नमस्कार, मी sanket korlekar, Korlekarmaniaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहेत सहा. तर निघूया आपण जिमला आणि सुरुवात करूयात आपल्या दिवसाची.
जिमला जाताना मी हा माझा स्पेअर मोबाईल घेऊन जातो, जो आधी उमा वापरायची सहा वर्षांपूर्वी, तो मी अजून टिकवून ठेवला आहे. आणि हे आहेत रिअलमीचे बड्स क्यू टू निओ, ते मी जिममध्ये वापरतो कारण ते निघत नाहीत.
बाहेर सगळीकडे काळोख आहे अजूनही. ही बघा आपली बुलेट, हिलाच घेऊन जाऊयात. अरे यार, उमाच्या गाडीची चावी घेऊन आलो. शे. दोघांचेही किचन सेम असल्याने थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली.
मी आता अमोलच्या जिममध्ये चाललो आहे आणि अमोलची जिम खरंच रोह्यातली सगळ्यात बेस्ट जिम आहे असं मला वाटतं, कारण तो स्वतः एक खूप प्रोफेशनल ट्रेनर आहे आणि तोच मला छान ट्रेन करू शकतो. ही आहे त्याची जिम, खूप कमाल जिम आहे. आणि हा आहे अमोल, जो आता ट्रेनिंग करतोय आणि आजचं वर्कआउट झाल्यानंतरचा फोटो.
पोचलोय मी आता घरी आणि उमा चालली आहे शाळेमध्ये. Bye bye. <laughs> आता मी चाललोय योगा करायला, कारण हे जे ग्लो आहे चेहऱ्यावरचा असले नसलेला तो मला तसाच टिकवून ठेवायचा आहे, त्यामुळे.
हा पप्पांचा कंपनीचा युनिफॉर्म आहे आणि त्या युनिफॉर्ममध्येच ते पाण्याचा कॉक बंद करायला आलेत. आमची बिल्डिंग पंचवीस वर्ष जुनी आहे, त्यामुळे इथे ऑटोमॅटिक सिस्टीम असं काही नाही आहे, पाळी पाळीने कॉक बंद करायला यायला लागतं.
धनंजयचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि धनंजय आता छान झोपायच्या तयारीत आहे. मग काय तो आठ नऊ तास उठणार नाहीये. धन्या म्हणजे आणि मी खेळ खेळतोय हाईड अँड सीकचा. तो असं जाऊन तिथे पाठमोरा बसतो, मग मी असं असं वाजवतो, मग तो इकडे बघतो, आता येईल. जरासं पकडायचं आणि असं असं मारायचं.
उमा यायची पण वेळ झाली आहे आता, येईल आता उमा.
उमा व्लॉग करतोय.
हे ब्लॉग नंतर पहिले धनू. मला बरं वाटतं ह्याला बघितल्यावर शाळेत नाही. स्ट्रेस रिलीवर आहे माझा हा. धन्या, ए धन्या.
गप, तू इंस्टाग्रामच्या रील्स वगैरे बघतेस, नंतर येऊन ह्याच्यावरती प्रेम करतेस.
नाही, फोटो
तुझ्याकडेच कसं काय हो पण तेवढं चांगला राहतो, आमच्याकडे का नाही राहत?
दिवसभर भेटत नाही ना मी त्याला.
हं.
रनिंग झालेली आहे मस्तपैकी पाच किलोमीटर. आता छान उमा उठायची वाट बघणार. उमा झोपेतून उठली की त्याला थोडासा त्रास देणार. त्यानंतर हा धनंजय इथे झोपलाय, हा धनंजय इथे झोपलाय, त्याला जरासं उठवणार. धन्या, हे धन्या, धन्या, ओय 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 अय, हां बास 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 बास, दुनिया गिळून टाकशील नाही तर. जा उमाला उठव, जा जा उमाला उठव, जा उठ. चावायला कशाला पाहिजे प्रत्येक वेळेला तुला? अय सोड सोड सोड, चल जिमला चल माझ्यासोबत. हे काय पोटबीट वाढून ठेवलेस?
दादा बंदच नाही होत हे बघ.
<laughs> तुला फोन बदलायची गरज आहे असं नाही वाटत आहे? मग तू घेशील का ग नवीन फोन?
नाही,
पण मला सांग, तू का नाही घेणार नवीन फोन?
कारण माझ्या या फोनला दीड वर्ष झालाय फक्त. ए हे बघ, इथे सॉन्ग सुरू झालंय.
तरी पण ते बंद नाही होत आहे. झालं.
माझं बोट बिघडले.
पण तुझ्या मीटिंग मीटिंगमध्ये जर का असताना असं झालं तर?
<laughs>
हा, पण तू का नाही घेणारस नवीन फोन सांग?
कारण हा फोन घेऊन फक्त दीड वर्ष झालाय.
नाही, मी थांब आज पप्पांना विचारतो नवीन फोनचं काय ते.
नाही, मला नकोय.
नाही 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 नाही, हे नको असं वापरू सुमा, बंद होत नाही, चालू होत नाही.
मला मला पैसे दे तू त्या फोनचे नवीन, मी दुसरं काहीतरी घेईन.
अगं पण ऐक, पप्पा आल्यावरती पप्पांना विचारूयात, आईला पण विचारूयात नवीन फोनचं.
नाही,
ऐक तर
मला नकोय. माझा फोन बेस्ट आहे. सॅमसंग एक्स ट्वेंटी वन हा बाप फोन आहे.
घंटा, मी आल्यावर पप्पांना विचारणार.
मग
आई, तू ह्याच कपमध्ये चहा का पितेस? घरात एवढे चांगले चांगले कप असताना.
मला स्टीलमधूनच आवडतं.
दाखव तर पब्लिकला, दाखव बघू दे. तुम्ही पण अशा कपमधून चहा पिता का? जरा कमेंट करून सांगा आम्हाला. उमानी आहे ना आई, एक गेम केलाय मगाशी उमानी. उमा मला म्हणाली की तिला नवीन आयफोन घ्यायचा आहे, तिला आता अँड्रॉइडचा कंटाळा आलाय.
काय काय नको.
शपथ बोलली. अगं खरंच बोलली तर?
काय आयफोन आहेत घरात एवढे, बस झाले.
अरे दोनच तर आहेत, जास्त कुठे आहेत? पण उमाला तर पाहिजे ना आता. मला कारण का दुसरा आहे तो खराब झाला आहे, तो काय इतका चांगला नाही आहे आणि एकच चांगला आहे माझ्याकडे जो आहे तो. उमाला तर नवीन फोन घ्यायला पाहिजे.
ॲपल लावून दे तिला पाठीमागे, सांग ॲपल आहे.
<laughs> थांब, ती येईल ना तर तिला आता विचार, कारण का तिची खूप इच्छा आहे अगं घरा की घरात तर तिने नवीन आयफोन आयफोन वगैरे घ्यावा माझं. उमा आयफोन घेतीये असं मी आईला सांगतो आणि आईला जरासं असं आगीत तेल ओत ओतण्याचा आयटम करून बघतो. झाला तर झाला सक्सेसफुल, मजा करूया. आई, घरात पसारा काय आहेत का? कुणीतरी कमेंट टाकेला की पसारा काय तुमच्या घरात आहेत का?
घरात नाही पसारा, टेबलावर हे दागिने ठेवले आणि सलग दोन दिवस लग्न, आज गेले आले परत गेले, मग ते काय लगेच लगेच ठेवता येत नाही ना. कुठल्या साडीवर कुठलं ते बायकांना बघायला लागतं नीट.
पण मग मग तू हे का केलंस म्हणजे आमच्यावरती नाव का घेतेस? आम्हालाच कळत नाही वगैरे.
तुम्ही आटपत नाही जरा पसारा, जरा इकडलं तिकडली काडी करत नाही. सर्वांनी सर्वांची कामं केली तर बरोबर होतं ना, पण तुम्ही म्हणजे काय विचारता.
<laughs> त्या हातात काय आहे?
हा हार हार कुठला हार बोलतात समुद्र?
कसला हार? ए आई, उमाला हे घ्यायचं होतं. आई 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 ऐक ना, ते मगाशी तिचं ना फोनमध्ये ते म्युझिक सुरूच होतं सतत. तर तिला ती म्हणते की तिला आता बरं झालं हा फोन खराब झाला, म्हणजे मी आता नवीन आयफोन घेऊ शकेन, असं तिचं म्हणणं होतं.
काय काय
हो, तिला घ्यायचं आहे.
मी बोले नाही,
त्याचं झालं तर तुझं?
मी बोले नाही. विश्वास. म्युझिक माझ्या म्युझिक प्लेअर मधनं म्युझिक चालू होती. नाही तो बोलतोय तुझा फोन बिघडला, आता नवीन आयफोन घे.
<laughs> आई नाही ग, ती आता म्हणते की असंच आपण विश्वास जिंकायचा.
पण ती त्या दिवशी पण बोलली, माझा फोन माझा फोन आहे, मला आयफोन वगैरे काही नको. मुली अशा असतात समजदार, कळलं काय?
हो, माझ्यासारखे मी काय पैसे उधळतो
मग असून दुसरी गोष्ट घेतोस तू.
I am very समजूतदार you know.
मी? अरे असून काय, माझ्याकडे दोन दोन मोबाईल कुठे आहेत?
मग मग मुली मुली नाही, मुली समंजस असतात, कधी पण मुली ऍडजस्ट करतात.
म्हणजे एक मोबाईल आहे तो थोडासा खराब आहे. हो, उमा ऍडजस्ट करेल.
मग
अय्या अय्या, मग बघायलाच पाहिजे. ती बघ हसते बाई कशी.
काय ग, खरंय?
<laughs> आई ती घेणार. आई ती ह्या पगाराची वाट बघतीये. आजची तारीख बघ किती आहे, पंधरा तारीख जवळ आली आहे.
आला माझा पगार.
तू मला सांगितलंस का नाही मग?
या वेळेला सांगितलं.
<laughs> चल झोमॅटो ओपन कर, झोमॅटो ओपन कर.
माझे अरे माझे खर्च होते म्हणून सांगितले नाहीत मी.
तेच पप्पा पण बोलले, उमा बोलली नाही या वेळेला पगार झाला.
नाही, कालच झालंय, काल रात्री झालंय.
असं असं हा, आम्ही काय मागतोय की काय?
आ? <laughs>
हो.
त्यामुळे मग कसं वाटतं तुला, तुझा पगार तू तुझ्या बँकेत ठेवतेस, एफ डी करतेस, मग तू मग कुठे ठेवतेस?
बँकेत नाही ठेवत मी, अर्धा उडवते अर्धा सेव्ह करते.
पण मग तू तुझ्या वयातल्या मुलींना काय सांगू इच्छितेस, काय करावं पगाराचं?
काय नाही, सगळं सेव्ह नाही करायचं, थोडंसं आपल्यासाठी रिवॉर्ड म्हणून त्याच्यातला काही अमाऊंट बाजूला काढून त्याचं सेल्फ पॅम्पर करायचं.
हा,
घरात जर हवे असेल तर
हे सेल्फ पॅम्पर बिम्पर सारखे इंग्लिश शब्द नको. मला तर कळत नाहीत, बाकीच्यांना कळतील की नाही माहित नाही.
मग काय म्हणजे स्वतःचे लाड करायचे.
मग खायचे?
पार्लरला जा, पार्लरला जा, स्वतःची तुमची चांगली केअर करा,
अच्छा, पार्लर बिर्लर, ओके.
आईला गरज लागली तर,
खा पी, खा पिया.
काय काय आईला काय? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आईला गरज लागली तर आईला द्यायचे, देते ती,
आईला द्यायचे.
हा
देते ती.
माझे दर महिन्यात तिकडेच असतात अर्धे,
हा
हा
माझे सेल्फ पॅम्पर विम्पर बाजूला राहतात.
<laughs>
नाही, असं काही नाहीये.
हा, आणि कपडे कसे ऑनलाईन आहेत ना, मग ती तिलाच मी ऑर्डर करायला सांगते.
हा.
देईन देईन बोलते.
<laughs> काही सक्सेसफुल झालेलं नाहीये भांडण वगैरे, पण घरात अशीच मजा मस्ती असते.
खूप खूप धमाल करतो आम्ही. आणि फॅमिलीत भांडणं म्हणजे भांडण नाही, फार फार तर चिरचिर होतंय, कुणी लेट उठलं किंवा काय वगैरे असं काही, पण धमालच खूप असते आमच्या फॅमिलीमध्ये. आणि खरंच कधीच कोणाची दृष्ट नको लागू देत फॅमिलीला. खूप खूप भारी फॅमिली आहे, म्हणजे धमाल आहे सगळ्याकडे. तुमच्या पण फॅमिलीमध्ये काही गमती जमती होतात का अशाच प्रकारच्या? तुमच्याही ह्याच अशाच पेल्यामधून चहा पिते का, हे पण मला सांगा आणि प्लीज कळवा सगळं. आणि लवकरच आपण गिव अवेचा एक आयटम करूयात, बघूयात सक्सेसफुल होतोय का. So lots of love. Korlekarmaniaला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. आपले व्लॉग दोन दोन तीन तीन दिवसांनी येतात, पण जेव्हा येतात तेव्हा खूप छान मेहनत करून मी टाकतो. म्हणजे मला जितका वेळ मिळतो तितकाच मी करतो. So lots of love, bye, take care, bye.